तुम्हाला पण नेहमीच हाच प्रश्न पडतो का, रोज सकाळी डब्यासाठी काय बनवायचं किंवा कोणती भाजी बनवायची? नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन कंटाळा असाल तर ही भाजी नक्कीच बनवा, तुम्हाला देखील आवडेल आणि पटकन अशी ही बनणारी भाजी आहे. डब्याला म्हणजे सकाळच्या घाईच्या वेळीस पटकन अशी बनणारी ही मस्त अशी डब्याला भाजी बनते आणि मेन म्हणजे ह्याला जास्त वेळ नाही लागत, फटाफट अशी ही भाजी बनते आणि ती म्हणजे मस्त अशी शिमला मिरचीची भाजी, ती पण अगदी म्हणजे शिमला मिरची भरून बनवायची आहे, खूप छान लागते आणि ह्यासाठी आपण पूर्वतयारी पण करू शकते. खायला खरंच खूप मस्त लागते, नक्की बनवा. आणि हे बघा किती मस्त अशी झालेली आहे, खायला खूप आवडेल तुम्हाला आणि डब्यासाठी तर योग्य अशी ही भाजी आहे. त्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. खोबऱ्याचं वाटण तुम्ही अगोदर रात्री किंवा बनवून ठेवू शकता. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं भाजलेला शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, साधारणतः 4 चमचे. इथे तुम्हाला शेंगदाण्याचा कूट जास्त आवडत नसेल तर तुम्ही हे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालू शकता आणि 4 चमचे इथे खोबऱ्याचं वाटण घालू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. इथे मी 2 चमचे खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे आणि 4 चमचे शेंगदाण्याचं कूट. 1 चमचा इथे हळद घालायची आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे जिरेपूड किंवा जिरं घातलं तरी हरकत नाही किंवा तुम्ही धनेपूड देखील घालू शकता, पण इथे माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी घातली नाही आहे. त्यानंतर 1 चमचा मसाला घालायचा, तो तुम्ही लाल तिखट पण घालू शकता किंवा नेहमीच्या जेवणात जे तुम्ही घरगुती मसाला वापरता तो देखील घालू शकता. त्यानंतर 1-2 चिमूट इथे आपल्याला हिंग घालायचं आहे आणि हे मसाले एवढे मस्त म्हणजे भाजी ही टेम्पटिंग होते नाही, म्हणजे बेसिक मसाले घालूनसुद्धा खूप छान अशी बनते आणि फटाफट बनते. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचे. साधारणतः मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि एक छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. गूळ तुम्ही नक्कीच घाला, इथे पाहिजे तर तुम्ही चिंच देखील घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला वाटण आहे ना, तुम्ही रात्रीच बनवून ठेवू शकता किंवा तुम्ही खोबऱ्याचं वाटून बनवून ठेवलं असेल ना तर हे मिक्स करायला अगदी 1-2 मिनटं लागतात, फटाफट असं हे बनतं. किंवा हा मसाला जे आहे तुम्ही रात्री बनवून डब्यामध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवू शकता. आणि हे बघा अशा पद्धतीने आपला जे शिमला मिरचीचा जे मसाला आहे भाजीचा तो रेडी झालेला आहे. मस्त असा ह्याचा स्वाद एवढा मस्त लागतो ना, खरंच खूप छान लागतो, नक्की बनवून बघा. आणि हे बघा किती फटाफट अशी आपली ही भाजी बनते. त्यानंतर आपल्याला इथे फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि इथे 5-6 शिमला मिरची, अगदी म्हणजे छोट्या नाही किंवा अगदी मोठ्या नाही, मीडियम साईजच्या शिमला मिरची आहे.
आणि इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि थोडंसं कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघा, हे जास्त म्हणजे आपल्याला सामान पण जास्त नाही लागत, म्हणजे साहित्य, आणि पटकन अशी बनते. आणि भाजी ही शिमला मिरची भरलेली भोपळी मिरची ना एवढी छान लागते ना. मग काय, तेलामध्ये कढईमध्ये तेल गरम करायचं आहे, कढीपत्ता कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त आपल्याला नाही, अगदी म्हणजे बारीक कांदा चिरला ना की फटाफट असा फ्राय होतो. त्यानंतर अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला इथे कांदा भाजून घ्यायचा आहे. मग इथे मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलेला आहे, तो देखील घालून आपल्याला भाजी ना आपल्याला फटाफट बनवायची आहे. त्यामुळे इथे जास्त वेळ न घेता कांदा भाजेपर्यंत आपल्याला इथे ना शिमला मिरची आपण भरून घ्यायची आहे. ऑलरेडी मी शिमला मिरचीची आतली जी बी असते ती काढून घेतलेले आणि हलकासा वरून कट करून हा मसाला जे आपण रेडी केलेला आहे ना तो भरून घ्यायचा आहे. आणि कांदा इथे बारीक गॅसवर मी इथे फ्राय करायला ठेवले आहे, जेणेकरून कसं इथे कांदा पण व्यवस्थित भाजला जाईल आणि तोपर्यंत आपली शिमला मिरची जी आहे तो मसाला स्टफ करून होतो. मसाला स्टफ करायला जास्त वेळ नाही लागत, फटाफट इथे आपल्याला मसाला देखील भरून घ्यायचा आहे, जेणेकरून कसं आपलं सकाळच्या गडबडीमध्ये जास्त वेळ न लागता पटकन अशी ही भाजी रेडी होणार आहे. बारीक गॅसवर जे भाज्या आपण बनवतो ना ते चवीला खूप छान लागतात. आणि हे बघा, जास्त वेळ न लागता आपल्या शिमला मिरची देखील इथे भरून झालेली आहे. अगदी म्हणजे एक 2-3 मिनिटांनंतर आपण ही भाजी म्हणजे फटाफट बनवू शकतो, कारण जर आपण ह्याची पूर्वतयारी केली ना, रात्री अशी बरीच पूर्वतयारी आपण करून भाज्या ठेवू शकतो. तर ही भाजी तुम्ही नक्की डब्याला ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल. हे बघा, जोपर्यंत आपण शिमला मिरची स्टफ केली तोपर्यंत इथे आपला कांदा पण हलकासा गोल्डन झालेला आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही कांदा टोमॅटोचं प्रमाण वाढवू शकता किंवा जे आपण स्टफ केलेला मसाला आहे तो देखील थोडासा वाढवू शकता, म्हणजे त्याचं जी क्वांटिटी आहे ती थोडी जास्त घ्यायची आहे. इथे मी मसाल्यामध्ये म्हणजे जे आपण स्टफिंग रेडी केले आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अगदी चिमूटभर इथे कांदा टोमॅटोला जर मीठ लागावं लागेल म्हणून मी थोडंसं अगदी चिमूटभर टाकलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला दोन्ही कांदा टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त काही मसाले घालायची गरज नाही, कारण आपण जे स्टफिंग केलेली आहे त्याच्यामध्ये मसाले घातलेले आहे. व्यवस्थित हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलकंसं थोडंसं नरम झाले की त्यानंतर आपण जे शिमला मिरची स्टफ करून मसाला स्टफ करून जी घेतलेली आहे त्या घालून घ्यायचे आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आत्ता पाणी घालायची गरज नाही आहे. हे बघा, मसाला अगदी छान असा आतून आतपर्यंत भरला गेलेला आहे मिरचीमध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना आपल्याला भरभरून अशी कोथिंबीर घालायची. जेवढी कोथिंबीर घालेल ना तेवढी टेस्ट मस्त लागते. आणि आपल्याला हे न फिरवता अगदी झाकण लावून 1-2 मिनटासाठी आपल्याला हे ठेवून द्यायचं, जेणेकरून जे मसाले आहे ना ते व्यवस्थित म्हणजे कोट होतात शिमला मिरचीमध्ये. आणि हे न फिरवताच आपल्याला झाकण लावून एक 2-3 मिनटं ठेवायचं आहे. आणि शिमला मिरची शिजायला किंवा कुक व्हायला जास्त वेळ नाही लागत, ही भाजी पटकन बनते. अगदी 5-7 मिनटामध्ये आपली ही भाजी रेडी होणार आहे. शिमला मिरची कशी जास्त जर बॉईल झाली ना तर त्याची टेस्ट थोडीशी वेगळी लागते, म्हणून त्यामुळे हलकीशी बॉईल करायची. अगदी हे 5-10 मिनटं जरी ठेवली ना तरीही अगदी नरम अशी होऊन जाते. त्यानंतर का मी भाजीमध्ये पाणी नाही घालणार आहे, कारण ही भाजी आपण ना वाफेवर शिजवणार आहे. वाफेवर शिजवून देखील आपल्याला ही भाजी ना अगदी ग्रेव्ही अशी होते. अगदीच तुम्हाला ग्रेव्ही लागली ना तर थोडंसं पाणी शिंपडू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी झाकण ठेवून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. म्हणजे कसं हे जे पाणी आहे ते स्टीमने आपली भाजी जी आहे थोडीशी ग्रेव्ही टाईप होते. हे बघा, अशा पद्धतीने एक 5-10 मिनिटानंतर आपली ही ते शिमला मिरचीची भाजी रेडी झालेली आहे. आणि तुम्हाला जर ही शिमला मिरचीची भाजी, भरलेल्या शिमला मिरचीची जर भाजी आवडली असेल ना तर नक्की तुम्ही बनवा, तुम्हाला देखील आवडेल. आणि बघितले ना किती फटाफट अशी ही भाजी बनते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये जर डब्यासाठी तुम्हाला बनवायची असेल ना तर ती योग्य आणि उत्तम अशी भाजी आहे. आणि मेन म्हणजे ह्याची पूर्वतयारी करू शकतो आपण. मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना भरलेली शिमला मिरची, तर तुम्ही नक्कीच बनवा. आणि रेसिपी जर आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा किती छान अशी झाली आहे, कलर टेक्स्चर बघा किती मस्त झाले. चला मग पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.